इस्रायल आणि इराणमध्ये तुंबळ युद्ध. इराणकडून इस्रायलवरती रात्रभर क्षेपणास्त्रांचा मारा. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये एकशे चार लोक ठार झाल्याचा इराणचा दावा. अहमदाबाद अपघाताच्या संदर्भात केंद्र सरकारकडून बहुशाखीय चौकशी. तीन महिन्यामध्ये चौकशी समिती अहवाल सोपवणार. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या नंतर डीजीसीएचा मोठा निर्णय. बोईंग सेव्हन एट सेव्हन विमानांच्या सुरक्षा तपासणीचे आदेश. डीएनए चाचणीच्या नंतर मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यास सुरुवात. अनेक मृतदेह पूर्णपणे जळाल्यामुळे ओळख पटवण्यामध्ये अडचणी. आतापर्यंत आठ मृतदेह सोपवल्याची माहिती. पाऊस आल्यावरती ठरवू छत्री घ्यायची की रेनकोट. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावरती सुप्रिया सुळेंचं अत्यंत सूचक विधान. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा निर्णय कार्यकर्त्यांचा असल्याचं वक्तव्य. आमदार बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक घेऊन मागण्यांच्या संदर्भात निर्णय घेऊ. भेटीच्या नंतर बावनकुळेंचं आश्वासन. आज उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेणार. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून Mahayuti मध्ये मतभेद. पालकमंत्री असताना कामं खोळंबल्यामुळे दुःखी, सरनाईक यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावरती विसंवादाचा ठपका. uddhav thackeray आंनी बोलावल्यास मी भेटायला जाईन, मंत्री संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. आदित्य ठाकरेंना भविष्यामध्ये चांगला नेता होण्याच्या शुभेच्छा, शिरसाटांचा टोला. पक्ष फोडणाऱ्यांना प्रभाग फोडायला वेळ लागणार नाही, काँग्रेसचे नेते प्रफुल्ल गुडधे यांचा मुख्यमंत्री फडणवीसांवरती निशाणा. वेषांतर करून दोन पक्ष फोडल्याचाही घणाघात. मुंबईच्या कोस्टल रोडवरती भरधाव कार अपघाताचं सीसीटीव्ही समोर. पावसामुळे कार घसरून उलटली. सीटबेल्ट लावलेला असल्यामुळे चालक थोडक्यात बचावला. मुंबईच्या विक्रोळीमधील एलबीएस मार्ग ते पूर्व द्रुतगती मार्गाला जोडणारा पूल आज सुरू होणार. नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा. उल्हासनगरमध्ये डॉक्टरांनी जिवंत रुग्णाला ठरवलं मृत घोषित. अंत्यसंस्काराच्या तयारीवेळी रुग्ण जिवंत असल्याचं समोर. डॉक्टरांनी आधीच मृत्यूपत्र दिल्याचंही उघड. राज्यामध्ये कोरोनाच्या नव्या एकशे दोन रुग्णांची नोंद, तर चौघा जणांचा मृत्यू. मुंबईमधल्या रुग्णांची संख्या आठशे पाच वर. आतापर्यंत एक हजार नऊशे चौदा रुग्ण बाधित. Ajit Pawar यांच्याकडून कोरोना परिस्थितीचा आढावा.
मुंबईसह राज्यभरामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगडला पावसाचा रेड अलर्ट, तर पुण्यामध्ये काही भागात दमदार पावसाची हजेरी, ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या वर्षी वीस हजारांचं अर्थसहाय्य देणाऱ्या सरकारकडून यंदा वारीसाठी कुठलाही निधी नाही. निवडणुकीपूर्वी निधी जाहीर करणारे यंदा शांत का? वारकऱ्यांचा संतप्त सवाल. आणि टेस्ट चॅम्पियन होण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला फक्त एकोणसत्तर धावांची गरज. दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान गाठताना दिवसअखेर दोन बाद दोनशे तेरा धावा. मर्कराम एकशे दोन तर कॅप्टन बवुमा पासष्ट धावांवरती नाबाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.